धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या जय अंबे मा सार्वजनिक नवरात्रोत्सवाला यंदा 48 वर्ष पूर्ण झाले आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांच्या पश्चात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अतिशय ताकदीने हा उत्सव त्याच दिमाखामध्ये पुढे नेला. काल अष्टमीच्या दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब देवीचा अभिषेक आणि आरती केली. यावेळेस त्यांचे वडील श्री संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, स्नुषा वृषाली शिंदे आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्राला सुखी ठेव अशा प्रकारचं साकडं यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देवीला घातलं. तसंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे देखील ठाण्याला आले असता टेंभी नाका येथील दुर्गेश्वरीचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, शहर प्रमुख हेमंत पवार, सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण आदी उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.